आज आपण करू बोंबलाची चटणी हा, साध्या सोप्या पद्धतीने. पहिले सगळ्यात पहिले बोंबील कापून घेतले, भाजून घेतले चांगले. आता ते धुवून घ्यायचे, मग पर परतून घ्यायचे. आलं लसणाची पेस्ट, मीठ, तेल, कोथिंबीर, एक टोमॅटो कापून घेतले आणि आपला घरगुती काळा मसाला, बस एवढंच लागतंय. आपण आता चांगले बोंबील धुवून घेऊ बरं का स्वच्छ. आता कढई चांगली गरम झाली, त्यात तेल घालू एक मोठा चमचा. तेल चांगलं गरम झालं की त्यात आहे ना आपण हे बोंबील आहेत ना धुतलेले तळून घेऊ. हा, हे बघा असे बोंबील चांगले लालसर, एकदम लालसर रंगावर तळून घेतलेत. आता त्याच तेलात आहे ना एक कापलेला टोमॅटो टाकायचा. टोमॅटो आहे ना पटकन शिजण्यासाठी त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं. टोमॅटो चांगलं तेल सुटेपर्यंत टोमॅटो परतून घेतला. त्याच्यात ना छोटा चमचा, एक दीड चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची. आलं लसणाची पेस्ट घालायची. आपला हा घरगुती थोडासा काळा मसाला घालायचा. छान असं परतून घ्यायचं. त्यात हे बोंबील घालायचे, थोडीशी कोथिंबीर घालायची, थोडंसं शिजण्यापुरतं त्याला पाणी घालायचं. कशाच्या वड्या बघा आपली अशी थोडीशी सरभरीत अशी बोंबलाची चटणी तयार झाली. ही झाली आपली मस्त अशी बोंबलाची चटणी तयार.